आपण पाहत आहात संघर्ष नायक न्यूज, जनतेला न्याय मिळवून देणारं हक्काचं एकमेव न्यूज चॅनल संघर्ष नायक न्यूज.
डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या वतीने क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती उत्साहात साजरी. डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समिती मिरज शहर यांच्या वतीने तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीनिमित्त प्रतिमेस पुष्पहार अर्पण व अभिवादन करण्यात आले. यावेळी प्रतिमेस डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीचे अध्यक्ष माननीय अभिजित आठवले सर व समितीचे उपाध्यक्ष माननीय अविनाश जकाते सर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण कर केला. यावेळी सांगली मिरज कुपवाड सांगली शहर जिल्हा अध्यक्ष सौ पूजा जावडे, समितीचे कार्याध्यक्ष नितेश वाघमारे, सचिव प्रभाकर नाईक, सहसचिव मेहबूब मुजावर व शालेय विद्यार्थी व विद्यार्थिनी उपस्थित होते.
संघर्ष नायक न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.